पंडित उपाध्याय संस्थेच्या माध्यमातून भगवान बाबा वस्तिशाळेच्या एका वस्तिगृहाच्या भूमिपूजनासाठी हो मिळालेली आहे महामाई आमचे राज्यपाल राज राजस्थानचे आमचे नेते आदरणीय हरिभाऊ नाना बागडे यांचा खूप आग्रह होता मी इथे यावं आणि त्यांच्या आदेशावर मी इथे आहे चांगला कार्यक्रम पार पडला आता मला पळायचं आहे बीड जिल्ह्यात कारण माझ्या जिल्ह्यातले कार्यक्रमांना उशीर झाला इथे प्रत्येक गावात लोकांनी थांबवलं एक एक किलोमीटर आज मोदी सरकार जे आहे ते वक्फ सुधारणा विधेयक मंडळात ते आपलं वक्फ सुधारणा विधेयक सादर करणार आहे काय वाटत ते सादर करू द्या ते बघीन काय वाटतंय तर मोदी सरकार जर काही सादर करत असेल तर त्याचं स्वागत आहे पण मी अजून ते